महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मुंडे महाजन कुटुंबामध्ये तीन मृत्यू हादरवणारे ठरले. प्रमोद महाजन, प्रवीण महाजन आणि Gopinath Munde. मुंडे महाजन या दोन उमद्या तरुण तडफदार नेत्यांचा अचानक मृत्यू झाला. मुंडे महाजन घराण्याचं मोठं नुकसान झालं. त्यातून सावरत मुंडे महाजनांच्या पुढच्या पिढ्या समोर राजकारणात आल्या. पण आता मुंडे महाजनांच्या या नव्या पिढ्यांमध्ये राजकारण आणि नात्यातही कटुताच पाहायला मिळते.
मी गोपीनाथ मुंडेचा आत्मा माझा आहे, कारण मी गोपीनाथ मुंडेंचा वारसा आहे.
ॲटिट्यूड म्हणा, बोलण्यातला म्हणजे जो एक आवाज असतो, जो ओरडून बोलायचा वगैरे.
आणि तिच्यावर आरोप घरच्यांनीच करणं हे किती दुर्दैवीपणाचं लक्षण आहे. काय आगाऊपणा करण्याची गरज होती तुम्हाला?
चिल्लर पोरं लिहितात, मी गोपीनाथ मुंडेचा आत्मा माझा आहे, कारण मी गोपीनाथ मुंडेंचा वारसा आहे.
मला वाटत नाही की ती खरी वारसदार आहे.
Pankaja Munde ने काही केलं नाही, पण तिला बिघडलेली मुलगी म्हणणं हे एका महिलेनं म्हणणं त्याच्यापेक्षा दुर्दैव.
ही लढाई वारसदारांची आहे, ही लढाई पैशाची आहे, संपत्तीची आहे, मालमत्तेची आहे, ही लढाई राजकारणाची आहे, ही लढाई नात्यांमधली आणि नात्यांचा घात करणारी सुद्धा आहे. ज्या दोन कुटुंबांनी नात्यांचा रक्तरंजित इतिहास पाहिला त्याच दोन कुटुंबामधल्या पुढच्या पिढीचा हा सामना. गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन दोघेही एकमेकांचे सख्खे मित्र, धडाडीचे वक्ते, भाजपला महाराष्ट्रात रुजवणारे मोठे नेते. ही दोस्ती नात्यांमध्ये बदलली. प्रमोद महाजनांची बहीण प्रज्ञा मुंडे लग्न होऊन गोपीनाथ मुंडेंच्या घरी गेली. अंबेजोगाईमधल्या व्यंकटेश महाजन आणि प्रभादेवी महाजन यांना 5 मुलं. Prakash महाजन, प्रमोद महाजन, प्रवीण महाजन हे भाऊ, तर प्रज्ञा आणि प्रतिभा या बहिणी. प्रमोद महाजन आणि रेखा महाजन यांना पूनम आणि राहुल अशी 2 मुलं. तर प्रमोद महाजनांची बहीण प्रज्ञा मुंडे यांचं लग्न गोपीनाथ मुंडेंशी झाल्यानंतर पंकजा, प्रीतम आणि यशस्वी या 3 मुली. प्रवीण महाजन यांचं लग्न सारंगी महाजन यांच्याशी झालं, म्हणजेच सारंगी महाजन या Pankaja मुंडेंच्या मामी. गोपीनाथ मुंडेंचा वारसदार कोण या प्रश्नाला 2 अँगल आहेत, एक राजकीय आणि दुसरा म्हणजे कौटुंबिक. गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसदार कोण या प्रश्नाला जन्म दिला तो छगन भुजबळांनी बीडच्या ओबीसी मेळाव्यामध्ये. या मेळाव्यात भुजबळ Dhananjay मुंडेंना म्हणाले, तुम्ही गोपीनाथ मुंडेंचे वारसदार व्हा.
आमचा धनंजय त्या दिवशी म्हणाला, त्या काय नाव तटकरेंना, मला काहीतरी काम द्या. मला कोणीतरी सांगितलं, धनंजय असं म्हणाला. मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोरगरीब लाखो लोक आशेनं बघतायत. गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या.
छगन भुजबळांनी वारसदारांची लढाई सुरू केली आणि त्यात अनेकांनी उडी घेतली. महादेव जानकर म्हणाले, गोपीनाथ मुंडेंचा वारसदार मीच. एकेकाळी मुंडेंचे सहकारी असलेले टीपी मुंडे म्हणाले, मी गोपीनाथ मुंडेंचा वारस. आणि अखेर ज्यांच्याकडे लक्ष लागलं होतं त्या पंकजा मुंडेही यावर बोलल्या. पंकजा मुंडेंनी वारसदारांच्या लढाईत स्वतःचं नाव घेऊन पक्का दावा ठोकला.
मध्ये मला रामभाऊंचा फोन आला की ताई कारखान्याचं असं, कारखान्याचं तसं. मी म्हणलं बोलू नका, कर्तृत्वाने उत्तर द्या. गंजून गेलेत लोकांचे कारखाने, कुलूप सुद्धा घालून गेलेत गंजून, तिथं पार्टी गंजून गेली, ते कोणी बघायला. आणि मी म्हणे गोपीनाथ मुंडेचा आत्मा विकलाय रे. आणि चिल्लर पोरं लिहितात मी गोपीनाथ मुंडेचा आत्मा माझा आहे, कारण मी गोपीनाथ मुंडेंचा वारस आहे. तो आत्मा जर तुमचा जीव वाचवण्यासाठी विकावा लागला तर तेही विकीन, पण मी ते विकला नाही.
पंकजा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंचा वारसदार म्हणून घेतल्यावर दुसरीकडे मुंडे आणि महाजन कुटुंबामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. सारंगी महाजन म्हणजे पंकजा मुंडेंच्या मामी म्हणाल्या, Pankaja Munde या गोपीनाथ मुंडेंच्या वारसदार होऊच शकत नाही.
नाही नाही नाही, ते होऊ शकत नाही. ही म्हणजे दडपशाही, दंडेलशाही आणि हुकुमशाही झाली. याला राजकारण म्हणत नाही. हे समाजकारण जे असतं हे सगळ्यांच्या सर्वोन्नम मताने घ्यावं लागतं, पब्लिकमधून घ्यावं लागतं. आणि मला वाटत नाही की ती खरी वारसदार आहे. आपण राजकीय वारसदाराविषयी बोलतोय, त्यांच्या प्रॉपर्टीची, त्यांच्या नावाची वारसदार ती नक्की आहे. पण
सारंगी महाजनांनी पंकजा मुंडेंवर टीका केल्यानं पंकजांच्या मदतीला काका Prakash Mahajan धावून आले. Prakash Mahajan म्हणाले, पंकजा मुंडेंच्या बाबतीत सारंगी महाजनना आगाऊपणा करायची काय गरज आहे?
महाजन, Prakash महाजनचे लेखी देव आहे, तो देव राहील. याला बदनाम या लोकांनी केलं. गोपीनाथ मुंडेनं सुद्धा आयुष्यात त्यांचं काही वाईट केलेलं नाही, Pankaja मुंडेने काही केलं नाही, पण तिला बिघडलेली मुलगी म्हणणं हे एका महिलेनं म्हणणं त्याच्यापेक्षा दुर्दैव काय.
पंकजा मुंडेंनी आपली जमीन हडपली असा सारंगी महाजनांचा आरोप आहे.
जमीन हडप करायची मामीची, ती कशी करायची? षडयंत्र रचा आणि करा, त्याप्रमाणे हे झालेलं आहे. आणि वरतून साळसूदपणाचा आव आणायचा की मामी मी याच्यात काहीच केलं नाही. अरे तुझ्या घरी कलेक्टर येतो, तुझ्याकडे SP येतो, तुझ्याकडे सगळे रजिस्ट्रार येतो, मग तू माझी जमीन मला मिळवून दे ना. आणि माझ्याबरोबर जी जमिनीची फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीमध्ये पंकजी जर रक्ताचे नातेवाईक पंकजा आहे तर तिने मला समोरून येऊन विचारायला पाहिजे होतं की मामी नक्की काय झालं काय नाही, कारण ती त्याच्यात सामील आहे म्हणून ती आली नाहीये. तिने रक्ताचं नातं ती विसरून गेलेली आहे. ती तिच्या भावाला सांगू शकली असती, अरे मामीची जागा आहे, तू सोडून दे, बाकी सगळं काय करायचं ते कर, असं ती म्हणू शकली असती. पण तिने म्हटलं नाहीये, म्हणजे ती सामील आहे, म्हणजे ती गुंडागर्दीमध्ये गेलेली आहे. 14 नंतर तिने गुंडागर्दीच चालू केली.
सारंगी महाजनांचं म्हणणं आहे, Pankaja Munde या गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर बदलल्या. प्रमोद महाजन आणि प्रवीण महाजन यांच्या पाठोपाठ मुंडे आणि महाजन घराण्याला हादरवणारा तिसरा मृत्यू होता तो गोपीनाथ मुंडेंचा.
मे 2014मध्ये देशात मोदी सरकार स्थापन झालं. याच सरकारमध्ये गोपीनाथ मुंडे केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. साहजिकच गोपीनाथ मुंडे यांच्या दिल्लीमध्ये फेऱ्या वाढल्या. गोपीनाथ मुंडेंना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यामुळे मुंडे घराण्यात आनंदाचं वातावरण होतं.
3 जून 2014ला गोपीनाथ मुंडे दिल्लीहून मुंबईला येण्यासाठी निघाले. मुंडेंचं दिल्लीतलं शासकीय निवासस्थान आणि एअरपोर्टमध्ये फक्त अर्ध्या तासाचं अंतर होतं. सकाळी साधारण 6:15 वाजण्याच्या सुमारास मुंडेंची गाडी तुघलक रोडवर आली. त्यावेळी गोपीनाथ मुंडेंच्या गाडीची एका गाडीशी धडक झाली आणि त्याच अपघातात गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू झाला. रक्तस्रावामुळे मुंडेंचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मात्र मुंडेंच्या मृत्यूबद्दलही नंतर काही जणांनी संशय व्यक्त केला होता. सारंगी महाजन म्हणतात, गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर Pankaja मुंडेंमध्ये ॲटिट्यूड आला.
पण राजकीय दृष्टिकोनातून ती बिघडलेली आहे. 2009 ते 2014 पर्यंत जे पहिलं आमदारकीचं तिने इलेक्शन लढवलं होतं ते माननीय गोपीनाथराव यांच्या नेतृत्वाखाली केलं होतं आणि ती त्यांच्या शिस्तीमध्ये चांगलं इलेक्शन लढली, चांगलं काम केलं.
गोपीनाथ मुंडे हे खऱ्या अर्थानं लोकनेते होते, तर प्रमोद महाजन हे राजकीय दृष्ट्या अतिशय चाणाक्ष. मात्र दोघांनीही मांडलेला डाव अर्ध्यावरच मोडला. त्यात मुंडे महाजन हे कुटुंब अजूनही सावरलेली नाहीये. आधीच उद्ध्वस्त झालेल्या या कुटुंबामध्ये आता वारसदारांच्या अशा लढाया सुरू होणं हे आणखी दुर्दैवी आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.